श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग एकशे दोन वा. तू माझी खास मैत्री म्हणून राहा, वेणी फणी व शृंगार रचना करत जा, राणी म्हणाली. सहदेव विराटनगरात शिरला. तो अगदी गुराखीच जसा काही. राजाच्या मोठ्या गोशाळेजवळ जाऊन तो गो गाई वासरांचे निरीक्षण करू लागला. त्याच्या वेशाकडे पाहून गोपाळांनी त्याचे नाव गाव विचारले. त्यांच्याच बोलीत तो बोलला. बैलांच्या जाती, गायींच्या जाती, गुरावासरांना होणारे रोग याबद्दल बोलला. अरे, तुला विराट राजांकडे नेले पाहिजे, तुला खूपच माहिती दिसती रे, मुख्य गोशाळा अधिकारी म्हणाला. आहा हा, मी यायला तयार आहे, सहदेव म्हणाला. मग काय, विराटाकडे त्याला नेण्यात आले. अनोळखी गोपाल, वेश बावळा पण आहे देखना, बुद्धिमान दिसतो, उंचापुरा आहे. राजा निरीक्षण करत म्हणाला, कोण तू? अरिष्ट नेमी. अरे, हे तर दैवी नाव आहे. मी वैश्य आहे, देव नव्हे, पण नावे ठेवतात अशी. मी वृषभ तज्ज्ञ आहे, गुरांचे वैद्यक जाणतो. मग आमच्या राज्यात कशाला आला आहेस? खरे म्हणजे मी एवढ्या तज्ज्ञ असलो तरी सध्या कुठेच पोटाची व्यवस्था होत नाही. तुमच्याकडे गोधन पुष्कळ आहे. वाटले नोकरी चाकरी मिळाली तर बरे, उपजीविका तरी चालेल. पण तू तर गुराखापेक्षा चांगला दिसतोस. अर्थातच महाराज, मी पांडवांच्या ऐश्वर्य काळात त्यांच्या सर्व गोधनांचा व पशुधनाचा अधिकारी होतो. त्यांनी मला चांगले वागवले होते, पण दैवाचे फासे फिरले, त्याला कोण काय करणार? पांडव कुठे वनात निघून गेले, मी पण इंद्रप्रस्थ सोडले. उदात्त व सच्चरित राजाकडे काम मिळायला तर मिळाले तर हवे, मानाने जगावे, ज्ञानाने जगावे. आपण काही हलके सलके काम करणार नाही. सहदेवाचे बोलणे राजाला आवडले. त्याची त्याने ज्ञानाबद्दल परीक्षाच घेतली. सहज म्हणून गायींच्या जाती, लक्षणे, रोग यांची चर्चा केली. सहदेवाने जी उत्तरे दिली त्यामुळे राजाचे समाधान झाले. एक लक्ष गोधनावर देखरेख करण्याचे काम त्याने या नवागताला दिले. राजाच्या मुख्य गोपालासह सहदेव निघून गेला. राजाच्या त्या नगरीत हे कोण माणूस येत आहे? तटावर लोक बसलेले होते, ते त्यांच्याकडे पाहतच राहिले. पुरुषासारखा पुरुषनी बायकू बायकी हावभाव, वीरासारखे भव्य कपाळणी, ओठावर लाडिक मुलीसारखे हास्य, पायाची व हाताची हालचाल, लचकात मुरडत चालणे स्त्रीसारखे, पण छाती खांदे कोपरे ढोपरे पुरुषासारखे, कपडे तर काय सर्वस्वी स्त्रीसारखेच, शंखांच्या बांगड्या, कानात कुंडले, छे काहीतरीच दिसतंय हे प्रकरण, असे लोक म्हणू लागले. काही लोक तटावरून उतरले, त्याच्या मागोमाग जाऊ लागले. हा नपुंसक मनुष्य असावा असा त्यांनी तर्क केला. तो विराटाकडे आला तेव्हा विराटाने त्याला विचारले, तू कोणी देव आहेस का? हे स्त्रीवेशाचे नाटक मुद्दाम केले आहेस का? तू कोण आहेस काही कळत नाही. सांगून टाक तुझे नाव, तुझे काम. तो स्त्रीवेशधारी माणूस अर्जुन होता. तो राजाला म्हणाला, राजन, तुम्ही नृत्य, गायन, वादन ह्या कलांचे अभिज्ञ आहात. मला त्या कला चांगल्या येतात. मी पुरुषही नाही व स्त्रीही नाही. कर्म एकाचेच, दुसरे काय?
तुमची मुलगी उत्तरा नावाची आहे हे मला ठाऊक आहे. तिला नृत्य गायन शिकण्यासाठी मला ठेवा. माझी अशी दशा का झाली ते सांगू कसे? दुःखाची आठवण नको ती. मला बृहन्नडा असे म्हणतात. कोणी बृहन्नडा बृहन्नला असेही म्हणतात. मी नर नाही नारी नाही, म्हणूनच हे माझे नाव पडले आहे. विराटाने मंत्र्यांचा विचार घेतला. त्यांनी मान्यता दिल्यावर त्याने तरुण स्त्रियांकडून अर्जुनाच्या नपुसकत्वाची परीक्षा घेतली. उत्तरेला गायन वादन व नृत्य शिकवण्यासाठी मग त्याची योजना केली. नकुलही विराटाकडे नंतर आला. अश्वपरीक्षक म्हणून त्याची त्या माहिती मिळाली तेव्हा त्यालाही विराटाने अश्वांचा अधिपती नेमले. त्यांच्याकडून सुद्धा विराटाने पांडवांच्या ऐश्वर्याची व दुर्दशेची माहिती ऐकली. कंक तो अरिष्टनेमी हेही पांडवांकडे होते. तुझे नाव काय? तो म्हणाला, मला ग्रंथिक म्हणतात. बरे, तर तू सर्व अश्वांची काळजी घे, विराट म्हणाला. अशा रीतीने सर्व पांडव व द्रौपदी विराट राजाच्या आश्रयाने गुप्तपणे आश्रयाला राहिले. अज्ञातवासाचे एक वर्ष काढायचे होते. येथपर्यंत कथा सांगून सौती म्हणाली की श्रोतीजन हो, त्या ठिकाणी द्रौपदीच्या सौंदर्यामुळे तिच्यावर एवढा वाईट प्रसंग आला व त्यातून भीमाने गुप्तपणे तिची कशी सुटका केली ते आता ऐका. तर श्रोते, आपण जे महाभारतातील चौथे पर्व ऐकत आहोत, विराट पर्व, त्यातले आपण आता दुसरे प्रकरण पाहणार आहोत, कीचकाचा वध. श्रोते हो, या विराट पर्वात पुन्हा एकदा सांगू इच्छितो की चार प्रकरण आहेत. त्यातले दुसरे प्रकरणात आपण पाहणार आहोत कीचकाचा वध. सौती पुढे सांगू लागले, श्रोतेजन हो, विराटाच्या नगरात व विराटाच्याच आसपास विविध वेषांतरे करून अशा तऱ्हेने पांडव गुप्तपणे राहत असता त्यांचे चोरून एकमेकांना भेटणे व आपल्याला मिळालेल्या वस्तू इतर भावांना देणे चालत असे. विराटाला हे माहीत झाले होते की पांडवांच्या आश्रयाला कंक, सैरंध्री आणि अश्वतज्ञ व गोधनतज्ञ हे होते. त्यामुळे त्यांची कदाचित एकमेकांशी ओळख असावी असा त्याने तर्क करून कंकांचे व त्यांचे काही संबंध असले तरी ते साहजिकच आहेत असे मानले होते. विराटाने कंकाला तर कोणालाही काहीही दान देण्याची मुभा दिली होती. असो, पुढे एकदा काय झाले, विराटाच्या राज्यात ब्रह्मोत्सव आला होता व त्या निमित्ताने मल्लही आपापले द्वंद्व कौशल्य व सामर्थ्य दाखवण्यासाठी आले होते. त्यात जीमूत नावाचा बलाढ्य मल्ल आला होता. त्याने इतर सर्वच मल्लांना हरवले. कोणीच त्यांच्या आव्हानाचा स्वीकार करीना. त्यावेळी विराटाला बल्लवाची आठवण झाली. बल्लवा, तुला राजे बोलावीत आहेत. काय काम आहे? मी तर एवढ्या शेकडो लोकांसाठी प्रचंड प्रमाणावर स्वयंपाक होत आहे, त्याचे काम पाहत आहे. काही विशेष? विशेष तर आहेच. तिकडे मल्लयुद्ध चालली आहेत ना, तिकडे बोलावले आहे, दूत म्हणाला. का, कोणी अजिंक्य आहे की काय? बल्लव म्हणाला. दूत लगबगीने पुढे गेला. बल्लवाने तत्काळ हातातल्या वस्तू खाली ठेवल्या. तयारी करूनच तो भव्य मंडपात गेला. सगळीकडे माणसांची गर्दी होती. मुख्य मुख्य जागी राजा, राणी, मंत्री, कंक आणि मान्यवर मंडळी बसली होती. बल्लव राजा समोर गेला, हात जोडून उभा राहिला.
राजा म्हणाला, हे मोठमोठे मल्ल त्या पलीकडे असलेल्या जिमुत नावाच्या मल्लाशी झगडा घेण्यास धजत नाहीत. तू तयार आहेस का? विराट राजाच्या या मत्स्य देशाचे नाव खोटे पडेल असा रंग दिसतोय. छे छे महाराज, मी ते खोटे पडू देणार नाही, एकदम गर्जना करत बल्लव म्हणाला. त्याने जिमुताला मल्लयुद्धाचे आव्हान दिले. त्वरेने तो रंगभूमीवर उतरला. सर्व प्रेक्षकांनी हर्षोद्गार काढले. जिमुत व बल्लव यांचे द्वंद्वयुद्ध सुरू झाले. लोकांच्या नेत्रांचे पारणेच फिटले. कसलेल्या मल्लाप्रमाणे आपला हा आचारी खेळतो आहे हे पाहून विराटाला आश्चर्य वाटले व आनंदही वाटला. तो विचारात पडला. प्रचंड एकदम जय जयकार झाला आणि विराट भानावर आला. सगळीकडे बल्लवाच्या नावाचा जय जयकार होत होता. जिमुताला त्याने शंभर वेळा डोक्यावर गरागरा फिरवून आपटले होते व त्याचा प्राणच घेतला होता. मत्स्य देशाचे नाव राखले होते. बल्लवाने पुन्हा राजासमोर येऊन नम्रपणे वंदन केले. पुन्हा टाळ्यांचा पाऊस पडला. यावेळी विराट महाराजांच्या नावाचा जय जयकार झाला. विराटने बल्लवाला विपुल धन व त्या विजयानिमित्त दिले, त्याचा गौरव केला. या अचाट कृत्यामुळे बल्लवाला लोक वचकून राहू लागले. त्याच्या नेहमीच्या वागण्यात कधीही बळाचा गर्व दिसेना. नम्रता, स्पष्टवाणी, सौम्य स्वभाव, उत्कृष्ट स्वयंपाक इतकेच. बाकी स्वतःबद्दल फारसे तो बोलतही नसे. तो मात्र मनातल्या मनात प्रार्थना करत होता, आता पुन्हा माझी शक्ती लोकांच्या दृष्टीस पडेल असा प्रसंग न येवो. न जाणो मी भीम आहे कोणाच्या लक्षात आले नि कौरवांपर्यंत ती वार्ता गेली तर निखारा लपवून ठेवणे कठीणच असते. पण त्याच्यावर प्रसंग तसा पुन्हा आला. विराटाच्या राज्यात एक बलिष्ठ सूतपुत्र होता. त्याचे नाव कीचक. तो जरी सूतपुत्र होता तरी त्याचा पराक्रम, दरारा, मुत्सद्दीपणा व विराटाच्या सरळ मनावर त्याचा असलेला प्रभाव यामुळे राजगृहात काय संपूर्ण मत्स्य देशात त्याचीच परी परीक्ष सत्ता चालत होती. उर्वरित कथा श्रोते हो महाभारताच्या भाग एकशे तीन मध्ये. धन्यवाद.